To Saas Bahu Nok Jhok Recipes. आज आपण करणार आहोत मोड आलेल्या मेथीची भाजी. बघा, मेथी भिजत घालायची रात्री, सकाळी उपसायची आणि हे मोड आलेले तुम्हाला मेथी मिळेल. आता त्याच्या फोडणीला बघा, जास्ती नाही टाकायचं काही. दोन मिरच्या टाकल्या आहेत, दोन कांदे आणि मी दोन टोमॅटो. बघा, असं जरा छान परतून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा जाऊ दे. आणि त्याच्यातनं या भाजीतनं खूप मसाले नाही टाकायचे. ही भाजी बघा आपण नेहमीसाठी पण आहे, डायबेटीसवाल्यांसाठी आहे आणि बाळंतिणीसाठी पण ही करतात. तर बाळंतिणीला कराल ना तेव्हा तुम्ही मिरची नका टाकू, बाकी सगळं टाका. ही बाळंतीण अगदी आवडी आवडीने, आणि आमच्याकडे तर ही आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा होतेच होते. तर आता आपण बघा, कांदा छान असा लालसर झाला आहे, त्याच्यात मोड आलेले मेथी घालूया. आणि मेथी जेव्हा तुम्ही भिजवता तेव्हा खूप जुनी नका, नवीन आणून करा, म्हणजे त्याला मोड चांगले येतात. बघा, ही छान परतून घ्यायची. मसाले खूप टाकायचे नाही, मीठ, धणे जिरं पावडर आणि हळद, जास्ती मसाले टाकू नका. आणि आता बघा, ही वाफेवर आपण शिजवायची. ते कांद्याचं टोमॅटोचं पाणी त्याच्यात वर पाणी ठेवायचं, आत टाकायचं नाही आहे. आणि आपली भाजी तयार. त्याच्यात तुम्ही नारळ तुमच्या आवडीप्रमाणे टाका, जास्ती कमी पण. आणि जर वाटलंच तर तुम्ही चिमूटभर साखर टाका त्याच्यात. बघा, आपली भाजी रेडी आहे. तुम्ही बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes. Like share करायला विसरू नका आणि एकदा नक्कीच करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि ही डाएटसाठी पण एकदम चांगली आहे, फक्त तेल कमी टाका. तर.